राज्य परिवहन महामंडळातर्फे अतिग्रे इथल्या संजय घोडावत युनिव्हर्सिटीच्या मैदानावर आंतरविभागीय क्रिकेट स्पर्धा झाल्या. त्यामध्ये उपांत्य सामन्यात नांदेड संघानं परभणी संघावर विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामन्यात सोलापूर आणि नांदेड संघात चुरशीची लढत झाली. यामध्ये सोलापूर संघानं विजेतेपद पटकावलं.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि मुंबई जिल्हा क्रीडा परिषदेच्या वतीनं विरार इथं 27 आणि 28 नोव्हेंबरला राज्यस्तरीय शालेय रोलर हॉकी अजिंक्यपद स्पर्धा झाल्या. त्यामध्ये मुंबई, पुणे, Kolhapur, नाशिक, संभाजीनगर, नागपूर, अमरावती, लातूर या 8 विभागातील संघांचा समावेश होता. 19 वर्षाखालील रोलर हॉकी स्पर्धेत Kolhapur च्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या New Model English School and Junior कॉलेजच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्या संघाला क्रीडा आणि युवक सेवा संचालनालयाचे मुंबई विभागाचे उपसंचालक नवनाथ फरताडे, जिल्हा क्रीडा अधिकारी रश्मी आंबेडकर, PK Singh, DS Bulongo, Nana Patil, Girishma Patil यांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. विजेत्या संघाला स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे प्राध्यापक अभयकुमार साळुंखे, स्केटिंग प्रशिक्षक डॉक्टर महेश कदम यांचं मार्गदर्शन लाभलंय.